Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा एकादशी तिथीचं श्राद्ध हे सतरा सप्टेंबर वार budhwar या दिवशी आहे. पितृपक्षात येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात. मान्यतानुसार जो माणूस या दिवशी व्रत करतो आणि आपल्या पितरांच्या नावाने तर्पण करतो त्याच्या पितरांना मुक्ती मिळते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी इंदिरा एकादशी ही पूर्वजांच्या मुक्ती आणि मोक्षासाठी विशेष मानली जाते. शास्त्रानुसार हे व्रत केल्याने पितृदोष संपतो, पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि उपवास करणाऱ्या व्यक्तीला विष्णुधाम देखील प्राप्त होते. पद्मपुराणानुसार या एकादशीला केल्याने उपवासाचे आणि दानाचे फळ पितरांना समर्पित केल्याने त्यांना मोक्ष मिळतं आणि ते वैकुंठ लोकात जातात. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यापर्यंतच्या पूर्वजांना समाधान मिळते. जे लोक या दिवशी व्रत करत नाही त्यांनी तर्पण आणि दानपुण्याचे काम नक्की करावे. शास्त्रानुसार या व्रतामुळे यमलोकाच्या यातना सहन कराव्या लागत नाही आणि पितृदोषापासून मुक्तता मिळते. म्हणूनच या एकादशीला श्राद्ध पक्षातील सर्वोत्तम तिथी मानली जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि आध्यात्मिक प्रगती होते. इंदिरा एकादशीच्या दिवशी गौरी योग नावाचा शुभ योग आहे. यामुळे या योगामध्ये व्रत केल्याने आणि श्राद्ध केल्याने पुण्य मिळते. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांना सर्व सुख मिळते आणि लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच इंदिरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण घरात अजिबात खाऊ नका ही एक भाजी. ही भाजी खाल्ल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य, गरिबी ही येऊ शकते. पंच्याण्णव टक्के महिला करतात ही एक चूक. एकादशीच्या दिवशी कोणत्या नियमांचं से आपल्याला पालन करायचं, तसेच कोणती भाजी जी आपल्याला चुकून खायची नाही त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल आणि काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघराची स्वच्छताही करून घ्यायची आहे आणि सर्वप्रथम आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. श्रीहरी विष्णूंना आपल्याला चंदन, फुले, पिवळी फुलं अर्पण करून घ्यायची, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच त्यांना पिवळ्या फळांचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळशी. तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्याने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. तसेच आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप हा करायचा आहे. पूजेनंतर भगवान विष्णू, माता लक्ष्मीची आरती आपल्याला करायची आहे. दिवसभर भक्तीने आपल्याला उपवास हा करायचा आहे. दिवसभर आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. रात्री जागरण करायचं आणि दुसऱ्या दिवशी पारण वेळामध्ये आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली किंवा नदीकाठी तुपाचा दिवा लावायचा आहे. ह्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व नकारात्मकता दूर होते. गरिबांना, ब्राह्मणांना, गरजूंना आपल्याला अन्न, वस्त्र किंवा दक्षिणा द्यायची आहे. विशेषतः तुम्ही तीळ, गूळ, फले आणि धान्य या वस्तू दान करू शकतात. या दिवशी दान केल्याने शुभ फळ मिळते. धार्मिक मान्यतानुसार दान केल्याने अनेक पटीने पुण्य जे आहे ते आपल्या पितरांना मिळत असतं. एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण काही नियमांचं तुम्हाला आवर्जून पालन हे करायचं आहे. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला या नियमांचं पालन करणं अनिवार्य आहे. एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन हे संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. म्हणजे आपल्याला तांदळाचं सेवन तर करायचंच नाही, पण तांदळापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थाचं सुद्धा सेवन हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी भगरचं सेवन करणं सुद्धा संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. तसेच बार्लीचं सेवन सुद्धा कोणत्याही एकादशीच्या दिवशी केलं जात नाही. बार्ली हा गव्हाचाच एक प्रकार आहे. तसेच आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवन सुद्धा करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. जर कळत नकळत तुमच्याकडनं कांदा आणि लसूणचं सेवन केलं गेलं तर तुमचा व्रत हे मोडलं जातं आणि आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येऊ शकतात. तसेच वांग्याचं सेवन सुद्धा एकादशीच्या दिवशी केलं जात नाही, कारण वांगंसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. असं तर संपूर्ण चातुर्मासामध्ये वांग्याचं सेवन हे केलं जात नाही. तसेच एकादशीच्या दिवशी घेवड्याच्या भाजीचं सेवनसुद्धा केलं जात नाही, ज्याला आपण वालाच्या शेंगा म्हणतो. त्या भाजीचं सेवन आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या भाजीचं सेवन केलं गेलं तर त्याचे भोग जे आहेत ते आपल्या मुलाबाळांना भोगावे लागतात. तसेच तुम्ही जर एकादशीचं व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला एकादशीच्या दिवशी चुकूनही तामसी पदार्थाचं स-, सेवन हे करायचं नाही. आता तामसी पदार्थ म्हणजे मांस, मच्छी, मटण, मदिरा या पदार्थांचं सेवन आपल्याला एकादशीच्या दिवशी करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या पदार्थाचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते आणि आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या, संकट, दोष, दारिद्र्य हे येऊ शकतात. तसेच तुम्ही जर व्रत करत असतील आणि त्यामध्ये तुम्ही फलाहार घेत असतील तर या फळामध्ये चुकूनही तुम्हाला फणसाचं सेवन करायचं नाहीये, कारण फणससुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. जर कळत नकळत आपल्याला आपल्याकडनं एकादशीच्या दिवशी फणसाचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपलं व्रत हे मोडलं जाऊ शकतं. तसेच जो व्यक्ती एकादशीचं व्रत करणार आहे त्याने चुकूनही दुपारी झोपू नये, तसेच पलंगावर झोपू नये, जमिनीवर झोपावे. तसेच एकादशीच्या दिवशी कोणाचंही मन दुखवू नका, कोणालाही अपशब्द बोलू नका. तसेच एकादशीच्या दिवशी कोणतीही झाडंही तोडली जात नाही, म्हणून जे पण तुम्हाला पूजेकरता फुलं पानं लागणार असतील ती तुम्हाला आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहेत. आता आपण एकादशीची पूजा करणार आहेत म्हणजे आवर्जून आपण श्रीहरी विष्णूंना तुळशीची पत्रही अर्पण करणार आहेत, कारण श्रीहरी विष्णूंना सर्वात जास्त प्रिय ती म्हणजे तुळस. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, तिला जल अर्पण केलं जात नाही किंवा तिची पत्रसुद्धा तोडली जात नाही, कारण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. तरी जर कळत नकळत आपल्याकडनं तुळशीला स्पर्श केला गेला, तिची पत्र तोडली गेली किंवा तिला जलार्पण केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. या उलट आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने व्रत करायचं आहे, त्यांच्या नावाने आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. आपल्या जीवनामध्ये असणारा जो प्रखरातला प्रखर पितृदोष आहे तो दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अजाणतेपणे सुद्धा कोणाकडनंही कोणत्याही प्रकारच्या चुका ह्या झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.